युवा नेते नागनाथदादा शिंगाडे, मुक्काम पोस्ट देवीचे डिगोळ, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी हे कर्तव्यदक्ष, कार्यतत्पर, विकासाची दूरदृष्टी असलेले आमदार राजेशदादा विटेकर यांचे कट्टर समर्थक असून आज राजेशदादा यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने नागनाथदादा शिंगाडे यांनी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. नागनाथदादा शिंगाडे यांनी राजेशदादा यांचे हात बळकट करण्यासाठी कार्यकर्त्यांची मोठी फळी तयार केली आहे. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक कार्यक्रम वर्षभर राबवत असून पक्ष संघटन मजबूत करत आहेत. भविष्यात नागनाथदादा यांचे काम राजेशदादा यांच्यासाठी राहणार असून पक्ष जी जबाबदारी देईल ती स्वीकारून जोमाने काम करणार असा निर्धार नागनाथदादा शिंगाडे यांनी बोलून दाखवला आहे आणि आमदार राजेशदादा विटेकर यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत.